पहिलीच टर्म, पहिलीच इनिंग आणि प्रश्नांची सरबत्ती हे सगळं केलंय विक्रम पाचपुतेंनी. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात पाचपुतेंनी तालुक्यातील तीन महत्त्वाच्या प्रश्नांना हात घातला. आमदार म्हणून विधानसभेत मिळालेल्या 2-3 मिनिटात त्यांनी तीन प्रश्नांना हात घातला. इतर नवे आमदार विधानसभेच्या पहिल्याच अधिवेशनात सगळं वातावरण समजून घेत असताना विक्रम पाचपुतेंनी विचारलेले प्रश्न एका मुरब्बी आमदारांप्रमाणे होते. चौरंगी लढतीत श्रीगोंदेकरांनी मतांच्या रूपाने दाखवलेला विश्वास विक्रम पाचपुते नक्की सार्थ ठरवतील या अपेक्षा आता वाढल्या आहेत.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज लोकशाही अबाधित आहे असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मी विक्रम प्रतिभा बबनराव पाचपुते 226 श्रीगोंदा विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने संत शेख मोहम्मद महाराज साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीयच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताच्या सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
राजकारणाच्या 6 टर्म गाजविणाऱ्या बबनराव पाचपुतेंपेक्षा विक्रम पाचपुते दुप्पट फास्ट असल्याचं आता बोललं जाऊ लागलं आहे. काय म्हणाले विक्रम पाचपुते? विक्रम भैयांची महाराष्ट्रभर चर्चा का सुरू झाली आहे? पहिल्याच सत्रात त्यांनी काय केलंय? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओतून शोधूया. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यात सुपर हॉट ठरलेल्या व चौरंगी झालेल्या श्रीगोंदा मतदारसंघातून विक्रम पाचपुते विजयी झाले. वडिलांच्या पुण्याईने म्हणा किंवा थेट स्वतःच्या कार्यशैलीने म्हणा, पण अटीतटीच्या वाटणाऱ्या या लढतीत श्रीगोंदेकरांनी भैयांच्या पारड्यात एकतर्फी भरभरून मतं टाकली. आपल्या पहिल्याच टर्ममध्ये विक्रम भैयांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात आपली छाप सोडली. एखाद्या मुरब्बी राजकारण्यासारखी श्रीगोंद्याची स्थिती मांडली. इतर नवे आमदार विधानसभेचा अभ्यास करत असताना विक्रम पाचपुतेंनी थेट कामाला सुरुवात केली. त्यामुळे राज्यभर या तरुण आमदाराची चर्चा झाली. पहिल्या दिवशी ते काय म्हणाले ते आपण पाहू.
माझ्या आधी बोलत असताना आमचे सहयोगी सदस्य आदरणीय कालिदासजी घाडगे पाटील यांनी काल आणि आज सत्यजितजी देशमुख साहेब यांनी बिबट्याचा वाढलेला जो काही त्रास त्यांच्या मतदारसंघात आहे याच्याबद्दल मांडणी केलेलीच आहे. माझ्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बिबट्याचा वावर हा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे आणि जोपर्यंत शेतीचं नुकसान होत होतं, जोपर्यंत हे प्राण्यांचं नुकसान होतं तोपर्यंत मान्य होतं, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये जनतेवरती, लोकांवरती हल्ला व्हायला सुरू झालेला आहे. अध्यक्ष महोदय, वन खात्याचे अधिकारी हे सक्षमपणे काम करतात, पण हल्ला झाल्यानंतर अधिकारी त्या ठिकाणी पोहोचतात. हल्ल्याच्या आधी ह्या सगळे हल्ले त्या ठिकाणी कशा पद्धतीने थांबवता येईल यासाठी काही मर्यादा त्यांना शासनाने आखून दिलेल्या आहेत. माझी अध्यक्ष महोदय आपणामार्फत शासनाला विनंती आहे की आपण हे हल्ले रोखण्यासाठी जे काही पिंजरे लावायचा प्रयत्न पूर्वी होत होता, म्हणजे आमच्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय बबनरावजी पाचपुते ज्यावेळेस तत्कालीन वनमंत्री होते त्या काळी आपण पिंजरे लावत होतो, पण अलीकडे जोपर्यंत मनुष्यहानी होत नाही तोपर्यंत पिंजरे लावायची परवानगी मिळत नाही. त्यामुळे जनतेमध्ये दहशतीचं वातावरण आहे आणि त्यातले त्यात आमचा भाग हा ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि ऊसामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्यांची प्रज्वलन सुद्धा या ऊसाच्या शेतीमध्ये होते. त्यामुळे अनेकदा पाणी द्यायला ज्यावेळेस रात्री जायची वेळ येते, समजा जर आज आपण पिंजरे लावू शकत नसेल तर ज्या ज्या भागामध्ये या अडचणी आहेत किंवा बिबट्याचे हल्ले होतात अशा ठिकाणी कमीत कमी आपण लोड शेडिंग हे रात्री शेतीला वीज देण्यापेक्षा जर दिवसा दिली तर हे हल्ले काही प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय कमी होऊ शकतात. कारण हे हल्ले रोखण्यासाठी आम्ही तर प्रयत्न करतोय आणि वन खातंही तत्पर आहे, पण याच्यामध्ये काही अवेअरनेस प्रोग्राम आपल्याला काही घेता आले ज्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला हे हल्ले थांबवता येतील. जर आपण पाहिलं तर आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब ज्यावेळेस वनमंत्री होते त्यावेळेस त्यांनी आमच्या बेलवंडी परिसरामध्ये म्हणजे घारगाव, पारगाव, बेलवंडी या हद्दीवरती एक लेपर्ड रिहॅबिलिटेशन सेंटरचं त्या ठिकाणी सुरुवात करायचा प्रयत्न केला होता. जागाही अलॉट झाली होती. समजा जर ती जागा आपण घेऊन त्या ठिकाणी रिहॅबिलिटेशन सेंटर केलं आणि या बिबट्यांना त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते सुद्धा वावरू शकतात आणि हा जो त्यांचा जनतेमध्ये किंवा सर्वसामान्य लोकवस्तीमध्ये जो बिबट्यांचा शिरकाव झालेला आहे हा आपण थांबवू शकतो. यासाठी काहीतरी प्रयत्न व्हावी ही आपणामार्फत माझी विनंती आहे.
श्रीगोंद्यात वाढलेल्या बिबट्याच्या हल्ल्याच्या प्रश्नाला त्यांनी हात घातला. श्रीगोंद्यात वन्यजीवांच्या हल्ल्याबाबत काहीतरी ठोस उपाययोजना व्हाव्यात यासाठी त्यांनी पोटतिडकीने प्रश्न मांडले. दुसऱ्या दिवशीही त्यांनी आपली उपस्थिती पुन्हा प्रश्नरूपाने दाखवली. ते काय म्हणाले ते आपण पाहू.
आमच्या मतदारसंघामध्ये कुकडीचं आवर्तन सुटलेलं आहे अध्यक्ष महोदय, आणि हे आवर्तन सुटत असताना मधल्या काळामध्ये कुकडीच्या प्रमुख ज्या चाऱ्या आहेत याचा अस्तारीकरणाचं टेंडर सुद्धा झालेलं आहे आणि वर्क ऑर्डरसाठी हे काम प्रलंबित आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचा हा जो कुकडी प्रकल्प आहे हा आमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण माझा मतदारसंघ हा पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे. आमच्याकडे पाऊस खूप कमी होतो, त्यामुळे आवर्तनावरती आमचं सगळं इरिगेशन अवलंबून असतं. आमचा मतदारसंघ जवळजवळ 72% हा पाटपाण्यावरती इरिगेटेड आहे आणि साधारण एक 12 ते 13% हे उचल पाण्यावरती आम्ही इरिगेशन करत असतो.
हे सगळं होत असताना कुकडी जो प्रकल्प आहे, या प्रकल्पातनं अध्यक्ष महोदय पारनेर, श्रीगोंदा, त्यानंतर खाली कर्जत, जामखेड आणि करमाळा या 4 मतदारसंघासाठी जवळजवळ 14 TMC इतकं पाणी आरक्षित आहे. पण आतापर्यंत जो अनुभव पाहिला अध्यक्ष महोदय, तर 10.5 TMC पाणी आम्हाला दरवर्षी मिळत असतं आणि हे पाणी जे कमी पडतंय याची कमतरता भरून काढण्यासाठी आम्ही सातत्याने एक मागणी कायम करत आलोय, तो म्हणजे डिंबे ते माणिकडोह हा बोगदा अध्यक्ष महोदय होणं गरजेचं आहे. म्हणजे तसं पाहिलं तर डिंब्यापासून येडगावला जो चारी चालू आहे, कॅनल आहे, या कॅनलचं अध्यक्ष महोदय 55 किलोमीटरसाठी 300 कोटी इतका निधी आतापर्यंत खर्च झाला आणि आणखी 74 कोटीचा आता टेंडर अध्यक्ष महोदय निघालेला आहे. जर डिंबे माणिकडोह बोगदा झाला तर 55 किलोमीटरच्या ऐवजी आमच्याकडे येडगावमध्ये डिंब्यातनं माणिकडोह मार्गे पाणी हे 18 किलोमीटरमध्ये अध्यक्ष महोदय येईल.
थोडक्यात थोडक्यात.
तेव्हा माझी आपणाला विनंती आहे की आपण शासनाच्या या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, यांना नक्कीच कुकडीचा खूप चांगला अभ्यास आहे. एखादी बैठक आम्ही चारही जे लोकप्रतिनिधी आहेत यांची आणि शासनामार्फत लावली तर या बोगद्याला नक्कीच कुठेतरी एक प्राधान्य मिळू शकेल अध्यक्ष.
डिंबा माणिकडोह बोगद्यासाठीही पाचपुते यांनी पाठपुरावा सुरू केला. आमदारकी मिळवल्यानंतर पहिल्याच पंधरवाड्यात विक्रम पाचपुते यांनी डिंबे माणिकडोह बोगद्यासाठी थेट अजित पवारांनी बैठक लावण्याची विनंती लावून धरली. त्यानंतर पाचपुते यांचे प्रश्न सुरूच राहिले. अंगणवाडी सेविकांवर झालेल्या अत्याचाराबाबतही त्यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. दूर असणाऱ्या अंगणवाड्यांना CCTV कॅमेरे बसविण्याची मागणी त्यांनी केली. त्यासाठी चिंचोडी पाटीलमध्ये घडलेल्या घटनेचे उदाहरणही त्यांनी मांडले. ते काय म्हणाले हे आपण पाहू.
पण अध्यक्ष महोदय, काम चांगलं जरी होत असेल तरी या समाजामध्ये अशा काही प्रवृत्ती आहेत ज्याच्यामुळे नक्कीच कुठेतरी काळिंबा लागतो. म्हणजे एक दुर्दैवी घटना माझ्या मतदारसंघामध्ये चिचोंडी पाटील या नगर तालुक्यातील एका गावामध्ये झाली होती. आमची एक अंगणवाडी सेविका, एक भगिनी होती 32 वर्षाची, उमाताई महेश पवार असं त्या भगिनीचं नाव होतं. तिच्यावरती अध्यक्ष महोदय अत्याचार झाले आणि ती काही बेपत्ताही काही काळ होती आणि नंतर तिचा खून सुद्धा झाला. म्हणजे प्रशासन म्हणा किंवा अधिकारी खूप सक्षमपणे काम करत होते. काही तासामध्ये त्या ठिकाणी DYSP SP पोहोचले आणि त्यांनी तात्काळ त्याचा तपास लावला. पण अशा प्रवृत्तींना अध्यक्ष महोदय आळा घालण्यासाठी ही घटना घडण्याचं मूळ कारण असं होतं की हे एक विद्यार्थ्याच्याच पालकांनी ही घटना, हा अत्याचार त्या आमच्या भगिनीवरती केला. त्यामुळे ह्या भगिनीला खऱ्या अर्थाने जर न्याय द्यायचा असेल, आपण तिचा जीव वाचू शकलो नाही, तर ही केस फास्ट ट्रॅकवरती कशी चालू शकेल याच्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. आणि ज्या काही अंगणवाडी थोड्याशा लांब असतात तिथे विद्यार्थ्यांचं आणि ह्या सेविकांचं त्या ठिकाणी संरक्षण होण्यासाठी जर लांब असतील तर CCTV वगैरे काही आपण लावू शकतो, नेट कनेक्टिव्हिटी देऊ शकतो का, तसा एक प्रयत्न केला पाहिजे.
श्रीगोंद्यातील उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न व नगरपालिकेअंतर्गत असणाऱ्या रस्त्यांच्या प्रश्नावर त्यांनी तोडगा काढण्याची विनंती केली. विक्रम पाचपुते यांनी सलग 2 दिवस श्रीगोंद्याला न्याय देण्याची मागणी केली. पहिल्याच टर्ममध्ये विक्रम भैयांनी दाखवलेली ही पोटतिडीक चर्चेचा विषय ठरली. वडील ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते यांच्यापेक्षा विक्रम पाचपुते फास्ट ठरले. विक्रम भैयांनी श्रीगोंदेकरांच्या अपेक्षा आता वाढवल्या आहेत.
येत्या 5 वर्षात श्रीगोंद्याचा चेहरामोहरा नक्की बदलेल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त केली जात आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.